राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील सरपंच सचिन ढगे यांच्यासह 7 जणांचा रात्री रस्ता अपघातामध्ये मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं तालुक्यामध्ये सर्वत्र शोककळा पसरली आहे. सतीश चंद्रकांत शेळके, नाथा राजेंद्र डमाळे, सुरेश एकनाथ खुळे हे तिघेजण राहणार वळण, महेश विष्णू पवार, अरुण विश्वनाथ थोरात हे दोघे राहणार पिंपरी अवघड, मानोरी येथील महेश विलास कोळसे आणि वरवंडी येथील सरपंच सचिन पंढरीनाथ ढगे हे सर्व 7 मित्र दुपारी 5 वाजेच्या दरम्यान काही कामानिमित्त राहुरी फॅक्टरी येथे जे गेले होते. आपले सर्व काम आटोपून स्कॉर्पिओ या गाडीमधनं राहुरीकडे येत असताना हॉटेल अश्विनी समोर सायंकाळी 7:30 वाजता रस्ता दुभाजकावर त्यांची गाडी आदळली. त्यावेळी गाडीनं 2-3 पलटी मारल्यात आणि गाडी झाडावर जाऊन आदळली. या अपघातामध्ये 6 जणांचा जागेवर मृत्यू झालाय. तर सचिन ढगे यांना उपचारांसाठी नगर येथे नेत असताना मध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. सर्व मृतदेह राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले असता नागरिकांनी मोठी गर्दी केली, तर मृतांच्या नातेवाईकांनी यावेळी मोठा हंबरडा फोडलाय. दरम्यान नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये धाव घेऊन घटनेची माहिती घेऊन मदत कार्य केलंय. या भीषण अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते.
राहुरी तालुक्याच्या इतिहासामध्ये एक भयानक अपघात झालेला आहे आणि आपल्या ग्रामीण रुग्णालय राहुरीमध्ये जवळजवळ आतापर्यंत 7 मृतदेह आणलेले आहे आणि ही सर्व मंडळी जागेवर त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठलेही औषधोपचार देण्याची परिस्थिती नाही आहे. यांची जी नावं आपल्याला कळाली आहेत या लोकांची, त्याच्यामध्ये अरुण थोरात, सतीश शेळके, नाथा डमाळे, सुरेश खुळे, महेश पवार, महेश कोळसे आणि एका सातव्या व्यक्तीचं नाव अजून निष्पन्न झालेलं नाही. आणि त्या माहितीवरून असं कळतं की सचिन ढगे जे वरवंडीचे सरपंच आहेत त्यांनाही मार लागलेला आहे. त्यांच्यासह आणखी एका व्यक्तीला नगरला शिफ्ट केलेलं आहे. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये 7 मृत्यू आणि 2 जखमी अशा प्रकारची ही अवस्था आहे. विशेष म्हणजे ही सर्व जी मंडळी आहे ही अगदी तरुण 25 ते 40 वयोगटातली आहे आणि अशा रीतीने एकदम 7 जणांवर मृत्यूचा घाला पडावा ही राहुरी तालुक्याला अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आता आम्ही त्याच्यावर पोस्टमॉर्टम करून लवकरच ती सर्व मृतदेह त्या संबंधितांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देणार आहोत.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.